Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, Swami संदेशामुळे स्वामींमधील आणि आपल्यामधील अंतर हे कमी होण्यास मदत होते. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, येणारे काही दिवस हे तुझ्यासाठी खूप भाग्याचे ठरणार आहेत. आता तुला ते सर्व मिळणार आहे ज्याची अपेक्षा तू सोडून दिलेली होतीस. आमचा आशीर्वाद तुझ्यापर्यंत पोहोचत आहे. तू इतके दिवस झाले प्रयत्न करत आहेस, तुला त्या कामात आता यश मिळणार आहे. तुझे कर्म तू खूप चांगल्याप्रमाणे करत असतोस. कधीच दुसऱ्यांना त्रास होणार नाही याकडे तुमचे नेहमी लक्ष असते. तुमचे कर्म हे तुम्ही नेहमी चांगले आणि प्रामाणिक करत असता. अडचणीत असलेल्यांची तुम्ही मदत करता, त्यामुळे तुम्हाला आनंद, सुख, समृद्धी, यश हे आमचे आशीर्वाद मिळत आहेत. तुम्ही आम्ही तुम्हाला दिलेल्या मार्गावर अगदी प्रामाणिकपणे चालत आहात हे पाहून आम्हाला खूप समाधान वाटत आहे. तुम्ही आम्ही तुम्हाला जी सेवा दिलेली आहे त्या सेवेत तुम्ही खंड न पाडता नित्यनेमाने ती आमची सेवा तुम्ही करत आहात हे पाहून आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न आहोत. त्यामुळेच तुमची सर्व स्वप्ने आता पूर्ण होणार आहेत. आमचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. खूप सारे चमत्कार तुमच्या आयुष्यात घडणार आहेत आणि हे सर्व तुम्हाला प्राप्त होत आहे कारण तुम्ही खूप सत्कर्म केलेले आहे. बाळा, सध्याला खूप प्रयत्न करूनही तुम्हाला निराशा, अपयश येत आहे, पण म्हणून तुम्ही तुमचे प्रयत्न करणे सोडून देऊ नका. तुमचे प्रयत्न हे सातत्याने तुम्ही करत राहा.
ज्या कामात सातत्य असते त्या कामाची दखल ही एक ना एक दिवस घेतलीच जाते. त्यामुळे तुम्ही तुमचे काम करणे, तुमचे प्रयत्न करणे कधीच थांबवू नका. बाळा, तुम्ही दररोज आमचे ध्यान करता. आम्ही तुमच्यासाठी जे काही संदेश, सूचना पाठवत असतो ते तुम्ही नेहमी त्या संदेशाचे पालन करता. आमचा संदेश खूप मन लावून ऐकता. आम्ही आमच्या भक्तांच्या डोळ्यात पाणी पाहू शकत नाही. आमच्या भक्तांच्या प्रत्येक दुःखांवर आम्ही आमच्या मायेचा स्पर्श अलगद फिरवत असतो. त्याने खूप वेळा तुमचे दुःख, त्रास हे तुम्हाला जाणवत देखील नाहीत. खूप वेळा तुमची परिस्थिती ही खूप बिकट असते. चारही बाजूंनी संकटांनी, प्रश्नांनी तुम्ही ग्रासलेले असता, पण तरी देखील तुम्ही निश्चिंत असता, कारण तो आमच्याच कृपाआशीर्वाद असतो. तुमचा आमच्यावरचा जो अटूट विश्वास असतो तो तुम्हाला हरू देत नाही, परिस्थितीसमोर तुम्हाला झुकू देत नाही. सगळे ठीक होणार आहे हा विश्वास दृढ होत असतो. त्यामुळे तुमचा हा विश्वास असाच कायम ठेवा. तुमच्या काळजीचा, चिंतेचा शेवट आता लवकरच होणार आहे. तुम्ही निश्चिंत राहा. आणि तुझी ही आई नेहमी तुझ्या सोबतच आहे, त्यामुळे काळजी करू नकोस. सगळे तुझ्यासोबत चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात खूप सुख समृद्धी येत आहे. तू आम्हाला ज्या रूपात पाहण्याची इच्छा बाळगतोस तुला आमचे त्याच रूपातील दर्शन लवकरच घडणार आहे. आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या सोबतच असतो. बाळा, तुझ्या मनात ज्या काही आशा, स्वप्ने जन्म घेत आहेत ते तुझे सर्व स्वप्ने आता पूर्ण होणार आहेत. फक्त एक गोष्टीकडे मात्र ध्यान दे. तुझ्या कर्मांकडे तू बारीक लक्ष दे. नेहमी चांगलीच कर्मे करण्याकडे भर दे. त्यामुळे तुझ्या वाट्यालाही सगळे चांगलेच येईल. आम्हाला माहिती आहे तू खूप कष्ट सोसलेले आहेस, खूप चिंतेने ग्रासलेला होतास, पण तुझी ती सर्व काळजी, चिंता आता लवकरच संपणार आहे. आता मागच्या त्या भूतकाळाचा, वाईट आठवणींचा विचार करायचा नाही. नेहमी आनंदी राहा. भूतकाळात जर अडकलात तर पुढे वाढून ठेवलेले सुख तुम्हाला कसे काय उपभोगता येणार? त्यामुळे नेहमी पुढचाच विचार करा.
बाळा, नेहमी तुझ्या मनात प्रश्न येत असतो की तुला कोणाची तरी वाईट नजर लागलेली आहे, तुझ्या घराला कोणाची तरी वाईट नजर लागलेली आहे. तू आमचा भक्त आहेस. जो आमच्या भक्ताच्या वाईटावर उठतो त्याचे ते काम कधीच पूर्ण होत नाही, कारण आमच्या कृपेचे, आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच आमच्या भक्तांच्या भोवती नेहमी असते. त्यामुळे कोणतीही दुष्टशक्ती, वाईट नजरेचा प्रभाव आमच्या भक्तांवर तसेच त्याच्या कुटुंबावर पडत नाही. आजपर्यंत तू खूप काळजीमध्ये तुझ्या रात्री जागून काढलेल्या आहेत, खूप दुःख कष्ट सोसलेले आहेस, खूप खडतर प्रवास भोगलेला आहेस. आता तुझे ते कष्टाचे दुःखाचे दिवस संपलेले आहेत. आता फक्त शांतता आणि समाधान तुला मिळणार. जो आमचा हात एकदा पकडतो त्याच्या वाटेत त्याला कधीच काटे आम्ही टोचू देत नाही. आम्ही आमच्या भक्ताला त्या काटेरी वाटेवरून अलगदपणे उचलून नेत असतो. बाळा, हा चमत्कार त्यांच्याच आयुष्यात घडत असतो जो प्रामाणिकपणे मेहनत करतो. त्यामुळे तू भिवू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असणारच आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.